नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणाऱ्या तसेच ऑफिसच्या टिफिनसाठी तसेच लहान मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणाऱ्या चार दिवसाच्या चार भाज्या आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला पहिली भाजी बनवायची आहे ती म्हणजे भेंडी आणि बटाट्याची. झटपट अशी ही भाजी आपली तयार होते. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कापूनसुद्धा इथे मी घेतलेली आहे आणि एक मोठा बटाटा पातळ स्लाईसमध्ये कापून घेतला आहे. तर आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले, एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, अर्धा चम्मचभर जिरे घालून घ्यायचं आणि उभ्या स्लाईसमध्ये कांदा कापून घ्यायचा आणि तो इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे तो घालून घेतला आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. व्यवस्थित कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. तर ही भाजी झटपट तयार होते आणि कमी वेळेमध्ये तयार होते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चमचभर हळद, हळद घातल्यानंतर बटाटा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तर खरंच तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी थोड्या जरी आवडल्या असतील तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे बटाटा लवकर शिजला जाईल आणि आपल्याला हा वाफेवरतीच बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे झाकण ठेवते, अगदी पाच मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटानंतर इथे आपल्याला बटाटा चेक करायचा आहे. तर इथे व्यवस्थित असं परतला एकजीव करून घेतलं आणि आपला बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. तर पातळ स्लाईसमध्ये कापून घेतला की बटाटा लवकर शिजला जातो. आता यामध्ये आपल्याला चिरलेली भेंडी घालून घ्यायची आहे आणि भेंडी घातल्यानंतर आता यामध्ये लगेचच काही मसाले घालायचे आहेत. तर एक चम्मचभर तिखट आणि अर्धा चम्मचभर इथे बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतले, त्याने रंग खूप मस्त येतो आपल्या भाजीला. अर्धा चम्मचभर धनिया पावडर घालायची आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर इथे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी वाफेवरती परतला पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. खरंच मस्त असा घरभर सुगंध दरवळत आहे. खूप छान ही भाजी तयार होते. तर व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये राहिलेले आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे गरम मसाला घालून घेतला आहे आणि आमचूर पावडर पाव चम्मचभर घालून घ्यायची. त्याने आपली भेंडी चटपटीत तयार होते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. आणि एक म्हणजे आपल्या भाजीला अजिबात तार आलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल ना तर अजिबात आपल्या भाजीला तार येत नाही, म्हणजे भाजी आपली चिकट होत नाही. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर परतला एकजीव करून घेतले. चवीनुसार मीठ घालायचं आणि चम्मचने परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर झाकण न ठेवताच भाजी मी व्यवस्थित अशी दोन मिनटं परतला परतून घेतले आणि ते दिसायला एवढी सुंदर दिसते, त्यापेक्षा खायला खूप अप्रतिम चवीची लागते ही भेंडी आणि बटाट्याची भाजी. तर इथे आपली भेंडी आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर घाई गडबडीच्या वेळी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये ऑफिसच्या डब्याला तसेच लहान मुलांना टिफिनला सुद्धा ही भाजी बनवून देऊ शकता. एवढी झटपट आपली भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खा. आता आपल्याला पुढची भाजी पाहायची आहे, ती सुद्धा भेंडीची भाजी आहे. आणि ही भेंडीची भाजी, या भेंडीची भाजीची चव दुपटीने वाढण्यासाठी एक सिक्रेट वस्तू आपण यामध्ये घालणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी भेंडी पाव किलो घेतली आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि त्यानंतर इथे मी भेंडी कापून घेतलेली आहे. तर कापून घेतल्यानंतर एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्व भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर एक चम्मचभर तेल घालायचं आणि तेल घातू घालून झाल्यानंतर भेंडी आपल्याला व्यवस्थित ही परतून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवला आहे आणि ही वे भेंडी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तर भेंडी किती परतायची, तर एक ते दोन मिनटं ही भेंडी हाय फ्लेमवरती परतून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवलात ना तर अजिबात ही भेंडी चिकट होत नाही आणि भेंडीला तार हो तार येत नाही. तर भेंडी आपली परतून घेतल्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. एक चम्मचभर तेल घालून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा.
कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेत आणि ते सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मचभर हळद घालून घेतले, अर्धा चम्मचभर तिखट घालायचं, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालायचं, त्याने रंग खूप छान येतो भाजीला. आणि हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर मसाले परतून घेतल्यानंतर आपल्याला भेंडी घालायची आहे, जी आपण परतून घेतलेली भेंडी ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल ना तर खरंच एक नंबर ही भाजी लागते चवीला आणि अजिबात चिकट होत नाही. आणि तुम्ही इथे पाहताय भेंडीचा रंगसुद्धा अजिबात बदललेला नाही आहे, एकदम हिरवागार हा भेंडीचा रंग राहतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेतले. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर मसाले मी वरून घालून घेते अशा पद्धतीने. तर एक एक ते अर्धा चम्मचभर गरम मसाला घालायचा आणि सिक्रेट वस्तू, सिक्रेट मसाला आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे मॅगी मसाला. हा मॅगी मसाला तुम्ही घालाल तेव्हा भाजीची चव दुपटीने वाढते. लहान मुलेच काय मोठेसुद्धा मागून मागून खातील भेंडीची भाजी, एवढी चवीला भन्नाट लागते. तर परतला मी ही पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे भाजीला आणि इथे आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर इथे पाहताय तुम्ही अजिबात ही भाजी चिकट झालेली नाही आहे, एकदम सुट्टी सुट्टी ही भाजी तयार होते आणि चवीला तर खरंच भन्नाट लागते मॅगी मसाला घातलेली भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भेंडीची भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीची ही भाजी लागते. तर एकदा तुम्ही नक्की करून पहा भेंडी आणि मॅगी मसाल्यातली भाजी, चवीला तर खूपच छान लागते. तर पुढची रेसिपी आपल्याला पाहायची आहे ती सुद्धा भेंडीची भाजीचीच आहे. तर ही भेंडीची भाजी तुम्ही एकदा बनवून खाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढी चवीला भन्नाट लागते.
तर एक ते दोन पोळ्या या भाजीसोबत जास्तच खाल तुम्ही, एवढे मी शंभर टक्के सांगते. तर लगेचच आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्यायची आणि त्यानंतर अशा उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतलेली आहे. तर व्यवस्थित कापून घेतल्यानंतर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवले आहे. एक छोटा चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल या भाजीसाठी थोडंसं कमीच घालायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. तर कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेतले आणि व्यवस्थित परतला परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो इथे मी एक घालून घेतला आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाव चम्मचभर हळद घालायची आहे आणि हळद घातल्यानंतर सुद्धा परतून घ्यायचं. भेंडी घालून घ्यायची आणि भेंडी व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर एक ते दोन मिनटं अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे यावरती झाकण न ठेवता शिजवून घ्यायची. आता त्यानंतर दोन कोकम घालून घेतलेत आणि अर्धा चम्मचभर तिखट घालायचं, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट आणि एक चम्मचभर इथे घरचाच गरम मसाला घालून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व मसाले भेंडीमध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी आणि झाकण काढून घेतले पाच मिनिटानंतर. तर इथे आपली भाजी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. इथे पाहताय तुम्ही अजिबात ह्या भाजीला तार आलेली नाही आहे. तर म्हणजे आपली भाजी अजिबात चिकट होत नाही. तर इथे आपली भाजी सात ते आठ मिनिटामध्ये तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी एकजीव करून घेतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली मस्त अशी भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. खरंच खूपच मस्त लागते. आणि एक म्हणजे ही भाजी चिकट होत नाही. तर इथे जेवढ्या मी भाज्या दाखवल्यात तेवढ्या अजिबात चिकट झालेल्या नाही आहेत. तर आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे ती म्हणजे लाल माटची भाजी. तर ही लाल माटची भाजी कोकणी पद्धतीने इथे मी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लाल माठची दोन जुड्या घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित साफ करून घ्यायच्या आणि नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. स्वच्छ धुतल्यानंतर चाळणीवरती ठेवून त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी व्यवस्थित बारीक कापून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित आणि बारीक कापून घेतले. तर कापताना इथे मी विलेवरती कापून घेतलेली आहे भाजी. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. तर लसूण तुम्ही सोलून न घाल नाही घातलात तरीसुद्धा चालेल. तर लसूण व्यवस्थित असा ठेचून घ्यायचा. आता हा लसूण या भाजीमध्ये घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला ही भाजी चुरून घ्यायची आहे. तर ही पद्धत माझ्या गावची आहे, म्हणजे माझी आजी मम्मी अशाच पद्धतीने भाजी बनवते. एक नंबर ही भाजी लागते अशा पद्धतीने बनवल्यानंतर. तर व्यवस्थित हा लसूण सर्व भाजीला लावून घ्यायचा अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित ही भाजी चुरून घ्यायची लसूणसोबत, म्हणजे चवीला खूपच मस्त लागते ही भाजी. तर आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर चार ते पाच पाकळ्या लसूणच्या ठेचून घेतल्या त्या यामध्ये घालायचा. यामध्ये आपल्याला कांदा अजिबात वापरायचा नाही आहे, फक्त लसूण वापरायचा. त्याचा जो लसूणचा जो फ्लेवर आहे तो एवढा छान लागतो ना ह्या भाजीमध्ये, खरंच खूप मस्त लागते ही भाजी. तर हिरवी मिरची इथे मी घालून घेतले, तीन ते चार हिरवी मिरची उभे कापून घेतली आणि ती यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित असं लसूण आणि मिरची व्यवस्थित परतून घेतल्यानंतर चिरलेली भाजी घालून घ्यायची. तर इथे मी सर्वच भाजी यामध्ये घालून घेतले. तर भाजी आपल्याला इथे कढई भरून दिसत आहे, पण सर्वच पाल्याच्या भाज्या आहेत त्या परतून घेतल्यानंतर कमी होतात. तर त्यामुळे पहिले मीठ अजिबात भाजीमध्ये घालायचे नाही, नंतर भाजी पहिली परतून घ्यायची आणि त्यानंतरच मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर मीठ घातल्यानंतर सुद्धा आपली ही भाजी थोडीशी कमी होणार आहे, त्यामुळे बेताचंच मीठ घाला. तर व्यवस्थित परतला एकजीव करून घेते. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती मी झाकण न ठेवताच आपल्याला ही भाजी व्यवस्थित दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असे शिजवून घेतले आणि परतला परतून घेतले. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटा पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतले.
व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. तर इथे पाहताय तुम्ही पहिल्यापेक्षा भाजी थोडीशी कमी झालेली आहे, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घाला. आता कोकणी पद्धतीची भाजी आहे म्हटल्यावरती ओले खोबरे आलेच, तर इथे मी खवलेले ओले खोबरे घालून घेतले अर्धी वाटीवर आणि व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. तर खरंच माझ्या पद्ध पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, चवीला भन्नाटच लागते आणि ही भाजी भाकरीसोबत तर अप्रतिम चवीची लागते. आता यावरती झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनिटांसाठी आणि एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण ओले खोबरे घातलेले आहे त्यामुळे थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर घरभर मस्त असा हा भाजीचा सुगंध दरवळत आहे. खरंच माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा ही भेंडी सॉरी लाल माठची भाजी करून पहा, खरंच खूपच मस्त होते. आणि चार दिवसाच्या चार भाज्या तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.